ब बदलापूरला घडलेला प्रसंग हा अतिशय धक्कादायक आहे. आज सकाळी हे कळल्यानंतर मी तातडीने आमच्या पूर्ण डिपार्टमेंटची मीटिंग या ठिकाणी बोलवली. आमच्या सचिव या ठिकाणी उपस्थित आहेत, आमचे शिक्षण आयुक्त उपस्थित आहेत, आमच्या आमच्याकडे चार I S officer असतात, चारही I S officer हे या ठिकाणी उपस्थित आहेत आणि डिपार्टमेंटचे सगळे अधिकारीसुद्धा आमची ज्या ठिकाणी मीटिंग आहे तिथं उपस्थित आहेत. साधारण सात महिन्यापूर्वी मी सर्व डेप्युटी डायरेक्टरची मीटिंग घेतलेली होती आणि सखी सावित्री समिती जी आहे ही प्रत्येक शाळामध्ये तातडीने त्या ठिकाणी त्याचं काम सुरू करण्याचे आदेश दिलेले होते. आतासुद्धा मला त्या शाळांमध्ये ही समिती झाली की नाही याच्याबद्दलची माहिती ह्या रिपोर्टमध्ये लिहिलेली नाही, परंतु आम्ही सगळे डेप्युटी डायरेक्टरसुद्धा ऑनलाईन आहेत. शेवटी मुलींची सेफ्टी हा पहिला विषय असतो आणि त्याच्यामुळे हे आदेश दिल्यानंतरसुद्धा जर अशा समित्या स्थापन झालेल्या नसतील आणि त्याचा परिणाम जर मुलींवर होणार असेल तर त्या ब्लॉक एज्युकेशन ऑफिसरवर तातडीने कारवाई करण्याचे आदेश हे मी आजच्या आज दिलेले आहे. असे प्रसंग पुन्हा घडू नयेत म्हणून आज आम्ही काही चर्चा करतोय. त्याच्यामध्ये महत्त्वाचं जे आहे ते मी आपल्याला सांगितलं की सखी सावित्री समिती जर प्रत्येक शाळेमध्ये स्थापन झाली तर मुलींना एक दिलासा मिळू शकतो. आपला जो पोस्को ॲक्ट आहे या ॲक्टप्रमाणे एक ई बॉक्स नावाची संकल्पना आहे, परंतु ग्रामीण भागामध्ये किंवा लहान मुलांना ही ई बॉक्सची संकल्पना समजू शकत नाही. त्याच्यामुळे आम्ही ज्याला गृह खात्याचा राज्यमंत्री होतो त्यावेळेला एक जी आर काढला होता की प्रत्येक शाळा असेल, हॉस्टेल असेल, आश्रमशाळा असेल, इथे एक कंप्लेंट बॉक्स ठेवला पाहिजे आणि रोज तो बॉक्स उघडला गेला पाहिजे. त्याच्यामध्ये एक पोलीस प्रतिनिधी आणि शाळेचा मुख्याध्यापक यांनी त्या बॉक्समध्ये असलेली कंप्लेंट वाचली पाहिजे आणि त्याप्रमाणे त्याच्यावर कारवाई केली पाहिजे. तर त्या संदर्भात सुद्धा स्पष्ट सूचना आम्ही नवीन जी आर काढतोय आणि हा बॉक्स कंपल्सरी आहे प्रत्येक शाळेमध्ये. मुलांना याची कल्पना दिली गेली पाहिजे आणि ह्या बॉक्समध्ये त्या चिठ्ठ्या टाकल्या गेल्या. आम्ही पुन्हा एकदा काढतोय. गृह खात्याचं सर्क्युलर याचं आहेच, त्याच्यामुळे वेगळं सर्क्युलर काढण्याची आवश्यकता नाही. आम्ही आमचं सर्क्युलर आजच काढू. विशाखा समिती ही जशी ऑफिसेसमध्ये असते तशी आम्ही विशाखा समिती कंपल्सरी आज शाळेमध्ये करण्याचा आजच आमच्या बैठकीमध्ये निर्णय घेतलेला आहे. आणि त्याच्यामुळे मोठ्या ज्या मुली असतील, साधारण दहावीमधल्या, नववीमधल्या किंवा ज्युनियर कॉलेजमध्ये अकरावी बारावीच्या मुली, यांची एक विशाखा समिती असेल. आणि कारण मुलं ही आपल्या टीचरला सांगताना सुद्धा घाबरतात, म्हणूनही आम्ही आजच निर्णय घेतला आहे की शाळांच्या स्तरावर सुद्धा विशाखा समिती घेण्याचा निर्णय घेतला, कारण हे अतिशय सिरियस प्रकरण आहे. अशी परिस्थिती दुसऱ्या कुठल्याही मुलीवर येता कामा नये मला आज मुख्यमंत्री जवळजवळ पाच दहा मिनटं ह्या संदर्भात माझ्याशी त्यांनी चर्चा केली, कारण अन्य ठिकाणी सुद्धा असे प्रकार घडतात, परंतु लहान मुलांच्या बाबतीत अधिक याच्यावर कारवाई झाली पाहिजे. आणि त्याच्यामुळे साधारण हा प्रकार घडला, मी जी काय आता माझ्याकडे अहवाल प्राप्त झाला आहे त्याप्रमाणे तेरा ते सोळा ऑगस्टच्या दरम्यान हा प्रकार घडलेला होता. अठरा अठरा तारीखला याची तक्रार पालकांनी केली, ही जवळजवळ बारा तासांनी त्याची दखल घेण्यात आलेली नव्हती आणि त्याच्यामुळे संबंधित खात्याच्या ज्या पी आय आहेत त्यांचीसुद्धा गृहमंत्र्यांनी तातडीने तिथून बदली केलेली आहे. त्याच्यानंतर शाळेला आम्ही नोटीस बन बजावलेली आहे, कारण ही शाळेची जबाबदारी असते, त्याच्यामुळे शाळेला नोटीस बजावलेली आहे. आणि शाळेच्या मुख्याध्यापिका अर्चना आठवले, तिथल्या क्लास टीचर दीपाली देशपांडे आणि तिथं असिस्टंट कामिनी गायकर आणि निर्मला भोरे यांना ताबडतोब निलंबित करण्यात आलेलं आहे. निलंबित करूनसुद्धा शाळेची जबाबदारी कमी होत नाही, कारण आम्ही प्रत्येक शाळेमध्ये C C T V compulsory केलेली आहे. मुंबईचा पालकमंत्री बनल्यानंतर कॉर्पोरेशनचे आता सी सी टी व्ही म्हणजे मी सातत्याने फॉलोअप करून सगळ्या शाळांमध्ये सी सी टी व्ही बसवण्याची व्यवस्था केलेली आहे. त्याचं काम आता प्रगतीपथावर आहे. परंतु प्रायव्हेट शाळा त्यांना तर कंपल्सरी आहे, त्यांनी बसवलेले आणि इथं असं आढळून आलं की त्यांचा सी सी टी व्ही बंद होता. त्याच्यामुळे सी सी टी व्ही नुसता बसवणं एवढ्यापुरतं भागणार नाही. सी सी टी व्ही बंद असेल तर त्याची रिस्पॉन्सिबिलिटी सुद्धा शाळेवर ठेवण्यात येईल, कारण मेंटेनन्स बघणं हे सुद्धा शाळेचं काम आहे. नुसताच दाखवायला म्हणून सी सी टी व्ही बसवला आणि तो बंद पडला तर हा पर्पज सर्व होत नाही. त्याच्यामुळे त्याबद्दलचं आम्ही आजच वेगळं परिपत्रक काढतोय. आणि हा जो शिंदे नाव अक्षय रामा शिंदे नावाचा जो गुन्हेगार आहे त्याच्यावर पोक्साच्या कलम चौऱ्याहत्तर, पंच्याहत्तर आणि शहात्तर याच्याखाली ह्या अक्षयवर गुन्हे दाखल केलेले आहेत. तर ह्याला कडकात कडक शिक्षा व्हावी म्हणून फास्ट ट्रॅकमध्ये ही केस नेण्याच्या संदर्भात आजच मी आदरणीय उपमुख्यमंत्री महोदयांशी बोलेन. याच्यासाठी स्पेशल प्रॉसिक्युटर नेमायची आम्ही व्यवस्था करू आणि लवकरात लवकर मी ज्या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करतो तिथं अशी केस झाली होती, पंधरा दिवसामध्ये गुन्हेगाराला शिक्षा झाली. एवढी फास्ट जर शिक्षा झाली तर मग लोकांमध्ये सुद्धा एक वेगळं वातावरण निर्माण होऊ शकतं. तर हे फास्ट ट्रॅकवर घेऊन पंधरा दिवस किंवा एक महिन्यामध्ये ही जर त्या ठिकाणी कोर्टासमोर आणली तर कोर्टसुद्धा पुरा, कारण अर्थात ह्याला एक लिमिट असं असतं की त्याच्यामध्ये काही टेस्ट असतील, काही रिपोर्ट्स घ्यायचे असतील तर त्याला काही कालावधी जाऊ शकतो, पण जेवढ्या जलद शक्य होईल तेवढ्या लवकर याच्यावर कारवाई व्हावी. आणि ही जी कलमं लावलेली आहे त्याच्यामध्ये पहिल्या कलमामध्ये सहा महिने तुरुंगवास आहे, दुसऱ्यामध्ये तीन वर्ष तुरुंगवास आहे आणि तिसऱ्या कलमामध्ये दहा वर्ष तुरुंगवास आहे. म्हणजे एकूण दर साडेतेरा वर्षासाठी गुन्हा सिद्ध झाल्यानंतर याला शिक्षा होऊ शकेल आणि ही ह्या शिक्षेच्या विरुद्ध दंडसुद्धा होऊ शकेल. तो दोन लाख आणि पाच लाख वगैरे असाच, आणि पाच लाख, कारण दंडाने काय शिक्षा भरून निघत नाही, पण ज्या शिक्षा आहेत त्या कडक आहेत, त्याच्यामुळे ह्या शिक्षा केल्या जातील. स्वतः उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्री दोघंही ह्या परिस्थितीवर लक्ष ठेवून आहेत. त्यांचा स्वतः फोन होता की मुख्यमंत्री तर जवळजवळ दहा मिनटं या विषयाच्या संदर्भात अतिशय सेन्सिटिव्ह दहा मिनटं ते ह्याच्या विषयावर बोलत होते आणि काय काय करायचं त्यांनी हे केलं आहे. आणि त्याच्यामुळे आपण मी तुम्हाला सांगितलं की सी सी टी व्ही ला ज्या ठिकाणी शाळांवर आम्ही जबाबदारी टाकलेली आहे, परंतु आता ती झेडपीचे मुख्य कार्यकारी अधिकारी असतील, जर झेडपीच्या स्कूलमध्ये सी सी टी व्ही नसतील तर झेडपीचे मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी त्याच्यामध्ये लक्ष घालावं. प्रत्येक जे आयुक्त आहेत महापालिकेचे त्यांनी ज्या ज्या ठिकाणी मुख्याधिकारी असतील त्या नगरपालिकेमध्ये मुख्याधिकाऱ्यांची ती जबाबदारी राहील, असं जी आर आम्ही आजच इश्यू करतो. कारण C C T V private स्कूलना आपण कंपल्सरी करतो, परंतु गव्हर्नमेंट स्कूलमध्ये डी पी सीमध्ये पाच टक्क्याची तरतूद आहे, तर या तरतुदीमधून.